Hi guys, शुभ संध्याकाळ. कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. jay bhim सगळ्यांना, जय संविधान. तर सकाळपासून काही व्हिडिओ घेतला नाही, चला म्हटलं आता घेऊया. साडेपाचचा टाईम झालेला आहे, आता येईलच सोनू आता इतक्यात. आणि वातावरण बघा किती छान असं झालेलं आहे मस्तपैकी. आणि दोन तीन दिवस झाले पाऊसच नाही, म्हणजे थोडाफार पडतो पण जास्त नाही आहे पाऊस. तर गरमी पण भरपूर होते पाऊस नसल्यामुळे, आणि पाऊस असला का भरपूर थंडी वाटायची वाजायची, आणि पाऊस नाही आहे तर गरमी पण होते आता. तर बघू. हा बघा सोनू आला. ए सोन्या, आलास तू? वीस तारखेला एक्झाम आहे, माहिती का तुला?
लिहून आणले, लिहून आणले बघ,
हा मेसेज पाठवलाय मला.
लिहून आणले.
काय लिहून आणलंय?
थांब दाखवतो. मी तुझ्यासाठी एक सरप्राईज पण आणले,
हो काय
सरप्राईज आणले तुझ्यासाठी.
माझ्यासाठी?
हा.
कसलं सरप्राईज?
हं. बघायचं
डोळा कस काय लाल आहे?
दोरा अर्थ बोट
हा कोणाचं?
असं ते असं असं करायला गेलं ना, असं असं करायला गेलं असंच झालं.
हम्म बाहेर चल, सरप्राईज बघू कुठलं सरप्राईज आणलंय, बघ दाखव सरप्राईज मला.
वन
हा tick tick one, tick tick two, tick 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 three. Time table, वेळापत्रक आहे आपलं. पहिली चाचणी, पहिली घटक चाचणी, परीक्षा, दिनांक, वार, विषय.
ते सरप्राईज टू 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 टू.
मग अभ्यास कोण कराल?
सोपं आहे
सोपा आहे.
इंग्लिश तर सोपा असतो.
इंग्लिश शब्द तरी बोलता येतो का तुला? इंग्लिश बोल, इंग्लिश बोल,
इंग्लिश
इंग्लिश असं बोल, इंग्लिश इंग्लिश इंग्लिश.
मम्मी मी एक सांगू, मला इंग्लिश बोलायला शिकलो मी.
हम्म कसं? आज नाही कॅम्प्युटरवर बसला होता का रे?
सांगू कसं इंग्लिश बोलायचं?
कसं?
इंग्लिश
<laughs>
इंग्लिश.
मैं तो डर गई.
Menea tu chapa, cha chapa, tu chapa, cha chapa, tu chapa, cha cha.
चला.
English English English.
हा चल फ्रेश हो, चल पटकन.
गाईस, इथे भात झालेला आहे आणि डाळ व्हायची बाकी आहे. हे बघा, आणि मम्मी इथे आता भांडे घासतीये.
भांडे हम्म, आता येतील ना पप्पा, मग घास घासून घेते पटापट भांडे.
हम्म. हे बघा कसे घासायचे भांडे.
गपरे लेडीज सगळ्या करता, सगळ्या लेडीज आपापल्या घरात तेच काम करता बेटा.
<laughs> कोणाला माहित
सोनू मी आज आहे ना केक मेकर शिवला कपड्याचा.
केक मेकर.
हा केक मेकर मस्त पैकी.
हम्म. तर गाईस चला तर
ऐक ना, गॅस बंद करून ते आणि त्याच्यावर ताट ठेवून दे.
हे बघा डाळ पण झाली आहे बघा.
मी आले आलेच बनवलं ना पटापट म्हणून लवकर झालं.
आता आपण याच्यावर ताट ठेवणार.
पुढचं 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 छोटं वालं ठेव.
हे बघा
गरम ला चटका. ए एवढं मोठं, अरे सगळ्यात पुढचं छोटं वालं ठेव. काय बोलते व्हिडिओच्या नादामध्ये बघ पोरग केवढं मोठं ताट ठेवते.
सगळ्यात पुढ.
खाली ठेव ना मोबाईल तोपर्यंत.
तर गाईस नंतर भेटूया. वाले आणि बघा कसे डान्स करताय. टिंग चिकी टिंग.
बाळा, हे हे लिहून आहे ना तुला व्यवसाय पण भरायचे, लक्षात ठेव.
आणि आणि गाईस मी इथे पोयम लिहिते हे बघा.
दिवसून जाईल.
आणि मी इकडे ही पोयम लिहितोय. सो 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 वारा हा दो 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 पाऊस झाला, भिजले डोंगर भिजले.
काढ काढ ते काढ ना.
गाईज आत्ताच बसलो जेवण वगैरे करून, हे आले आणि जेवायला बसलो लगेच, म्हणून काही व्हिडिओ शूट घेता नाही आला गाईज, सॉरी त्याच्याबद्दल. आणि काल पण आपला व्हिडिओ आला नाही त्याच्याबद्दल पण सॉरी. आता बघतोय आम्ही bigg Boss.
तब्येत बरी नाही, तब्येत बरी नसल्या कारणाने,
हा बोला यांच्याशी थांबा. bigg Boss.
तब्येत बरी नसल्या कारणाने.
हा बोला यांच्याशी थांबा, मी बॅक साईड आहे दाखवते काहीच.
ग्रीन कलरचा जा ना अंगावर टाकायला.
अरे बोल ना.
तर हे बघा मस्तपैकी bigg Boss मध्ये मजा आलेली आहे गाईज भरपूर अशी.
आणि त्यांना
राकेशजी
हो.
आणि त्यांना आहे ना
काय म्हण,
हा.
बाहेर भेटले, ते लढलं ना,
बाळ सांभाळायची जबाबदारी दिली आहे ना.
हा ते लढलं ना स्विमिंग पूल मध्ये उडी मारायची, भिजून यायचं आणि त्याला असं हरवलं
हं. लंगोट घालायचा.
नाही, जेवण करायचं मग.
हे बघा तुमचे राकेश दादा काय सांगताय.
चल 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 चल.
काही दोन दिवस व्हिडिओ नाही आले, अत्यंत मनापासून तुमचा माफी मागत आहे, कारण की तुमच्या कुसुमताईची तब्येत बरी नव्हती आणि सगळे ब्लॉग तीच एडिट करते काही, आम्हाला तर काही येत नाही. आम्ही फक्त व्हिडिओमध्ये येतो आणि एन्जॉय करतो आणि ब्लॉगची शोभा वाढवतो आणि तुमच्यासमोर सादर करतो. तर अशा प्रकारे आता तुमच्या कुसुमताईची तब्येत थोडीशी बरी आहे, तर त्या निमित्ताने आज त्यांनी ब्लॉग काढलेला आहे आणि ब्लॉग चालू केलेला आहे. तर ते बोलले दोन शब्द गाईसला बोला, त्यांना सांगा आपले दोन दिवस का व्हिडिओ नाही आले. त्याच्यामुळं मी आता तुमच्यासमोर आलो आहे आणि त्याचं तुम्हाला कारण सांगितलेलं आहे.
मी स्वतः कसं सांगणार ना, कारण मी आजारी तर मला सांगावं लागेल कसं.
तर आता काही रेग्युलर ब्लॉग येतील अशी आम्ही अपेक्षा करतो आणि तुमच्या सगळ्या आमचं
एक दिवस ब्लॉग नाही आला ना, एक दिवस तर लगेच सगळे मला फ्रेंड लोक विचारतात काय ग ब्लॉग नाही आला, ब्लॉग नाही आला, असे करतात.
नक्की ब्लॉग येण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि तुम्ही आमच्या अशा व्हिडिओला सपोर्ट करतील अशा आशा बाळगतो. आणि चला तर काही आपण bigg Boss बघत आहे.
राकेशजी ऐका ना, आता बिग बॉसचा विषय तुम्ही काढला ना, हा, तर तुम्हाला बिग बॉसच्या घरामध्ये जास्त करून कोणावर राग येतो हे मला सांगा. जास्त करून
आता ते काही मला फक्त ते त्यांची नावं माहीत नाही आहे.
अरबाज
अरबाज अरबाज
अरबाज हा तो अरबाजली आहे चिडतो.
अरबाजवर का वैभववर?
अरबाज वैभव.
अरबाज आणि वैभवली आहे.
आणि जास्त करून तुम्हाला कोण आवडतं?
मला तो आपला एका बुक्कीत एका बुक्कीत
सूरज चव्हाण. आ,
टेंगुरांनी.
आणि माझा घनश्याम दादा, एकच वादा घनश्याम दादा
अजून अजून आणि डीपी डीपी धनंजय नाही आवडत तुम्हाला?
बस. नाही, मला घनश्याम दादा एकच वादा आणि आमचा एका बुक्कीत एका
सूरज टेंगुडानल
मम्मी
बुक्कीतच एका
कसा कसा एकदा बोला ना त्याचा,
टेन्शन दादा
बुक्कीतच
असं इकडे तोंड करून बोला.
गोलीगच एका बुक्कीतच
<laughs> सोनू तुला कोण आवडतं?
तर धनंजय दादा
धनंजय काका.
काका
डीपी दादा बोलतात त्याला, डीपी दादा.
त्याच्या हातावर आलं ना
तो नाही, तो घनश्याम आहे.
तो घनश्याम.
गणेश
बाळ रडतय.
तो आता पाणीत डुबला ना याच्यामुळे.
हा तो घनश्याम आहे मग.
हा मग धनेश तो मला आवडतो.
हम्म.
सांगू काय काय बोलले बाबा, काय बोलले बाबा?
हा का? हा काय बोलले? एका बुक्कीतच टेंगुडा आणल.
नाही नाही
नाही, सूरजचा डायलॉग येतो.
हा पप्पा तुम्ही सुरतचं ऐकल काय बोलले? गुलीगत एका बुक्कीतात.